थोडक्यावर.
तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर कालचा व्लॉग आम्ही असाच बनवला, मासे बिसे पकडायला गेलो, काय विषय झाला, गंभीर विषय झाला, काय मासे बिसे काय गावलं नाही ती. मग आज म्हटलं जरा कुठं तर ढापाढापी करायचा विषय करावा, पण लोक राहणार आहे त्यामुळे आज काय ढापाढापीचा लय सीन होणार नाही. ही कार्यकर्ता बारकी चिल्लर पार्टी आज कालचा ब्लॉग बघितला आणि म्हणते ते आज आणि ब्लॉग करायचा, आज काय डापायचं. चटणी मीठ बी घेऊन आलं ते कुठं आहे चटणी मीठ, कुठं आहे चटणी मीठ?
अगाचीच पण आहे.
<laughs> हे असा विषय आहे यांचा.
कवडा
<laughs> तर असा विषय झाला आज कार्यकर्ता तडसच करणार म्हणते ती, आणि दोन कार्यकर्ता बांडगुळी आहे ती, ती गाडी बघायला गेली काय तर गाडीचा विषय झाला त्यांचा, ती गाडी बघून लगेच चालू म्हणली ती. तर या म्हटलं तर आम्ही पुढं मार्गक्रमण चालू करतो आणि जाऊन पुढं काय तर डपाडपीचा विषय करतो. पण काय विषय काय करायचा वैभ्या,
त्यांचा नाही जाय
तुझ्या बाण कंस आणलेले आज. <laughs> तर वैभ्या आज त्याच्या घरातली तिथं लागले ती कामधंदा करायला आणि लागला कंसा कंस डापाय निघाला तिकडं बोंगाडा.
सुट्टी मिळाली आज मंगळवार.
<laughs> नाहीतर रोज गुळी पेंडीची पिंडी बनवायला जातोय तो. कुठल्या गुळी पिंडीचा कोळसा, हा
गोळे पण नाही रे, बायो मस्त नाही, बायो मस्त नाही थोडस
कोळसा गच्च कोळसा डापाय जातोय. कोळसा डाकून आणलास का वैभ्या तू? का
कॅमेरा किती
वैभ्या मगाशी आपण इथं शूटिंग केलं है नाही हिरीवर. तर आमचं लालू माही आली ती, लाल्या काय म्हणायचं तुला, पाट झालास रानात.
शेंडी
<laughs> येडा मारून जायचं तेवढं करायला लागतंय. हा येडा मारला तर ढापाढापीचा लय विषय चालू आहे आजकाल. हा <laughs> ए.
पुढच्या गावात
वाटण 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 चला बरं
आणि दोन बांडगुळी मागू होती ती, ती बघा बघा ती बोंगाडी दिसली असतेली, लय बारकी बारकी दिसली असतेली.
बाबा
दाजी लागलं वैरण काढायला इकडं लवकर आज पट्ट पट्टच. तर काल आम्ही वाड्याच्या आत त्या बगल्यानं गेलेलो खाली आणि आज ह्या बगल्यानं निघालो खाली. ए काय नियोजन करायचं?
अहो, हा नाही तर
चला.
अरे हा नाही आजारी पड बोंगाड्या. शिवी द्यायला नको याला, बारकी पोरा दे, बारकी पोरं पण आमच्यापेक्षा चतुर बोड्याच्या दिले लय शिवाय देते. या बोंगाड्याने आम्हाला शिवाय शिकवले त्या. काय म्हणा वैभ्या, ह्यांच्यामुळे आम्ही बाद झालो, ह्या असल्या पोरांच्यामुळे, असल्या हे पुढे पुढे ह्या असल्या पोरांच्यामुळे आम्ही बाद झालो या.
होय
ह्यांच्यामुळे आम्ही बाद आलो. ही चांगलं नाही ती.
ए चल करला नाही, चल चल करला नाही, ए तो निघ चल.
तर कुठं जायचं आपल्याला?
तरी पुढे मागून पाय
चला बेंडकोय पकडे हिरीतल्या.
तुझ्या बा बिंडकोय पकडायला काय म्हणजे आज चायनीज कालवण, चायनीज सूप काय, चायनीज सूप बिंडको यांचं
बसून काय चायनीज चायनीज सूप काय आहे दादा?
बस बस साफात राहते. इथे पाणी नाही आहे ना.
ए भेंडी भेंडी
कशातली असते ती भेंडी? तर दोन बांडगुळी म्हणलेली ती हीच दोन बांडगुळी. <laughs> तर रोहनला भेंडीच कालवण लय आवडतंय म्हणून रोहन भेंडी भेंडी करतोय सारखा.
भेंडी.
आणि या हिरीतच बेडकं बघितलेली. कुठाची बेडकं?
हे खेकडा क्या रे?
खेकडा बी आहे.
बेडकाच्या मांड्यावर कसल्या त्या?
बघ बघ कसलो तो मांड्या.
त्या काय बेडकाला
अरे हलव जरा बघू त्या बेडकाला. आणि कुठं आहेत बेडकं?
पीठ पडलं, पीठ पडलं.
हे दगड मारू नका, दगड मारू नका.
हे दगड मारू नका का इथले ते लाले त्यांना ते बेडकाला हलवू द्या, हलत नाही.
बघ इकडे इकडे. नाही
तसं बसलं बोंगाड बघ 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 हाय का हलतं का बघ जरा तरी.
सोन बेडा नाही.
नाही नाही सोनीचं बेडा काय. हे चला बाद झालं बाद झालं आजच्या पुरतं एवढं. चला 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 पुढे चला. कुठं आहे खेकडा?
ओकते ओकते हो पाण्यात आहे हिरे पाण्यात असते.
सोन बेडा का बघ येत बघ ते सोन बेडा कसं बसलं बघ की.
ओय गो, कसला दचक्या बाय. खेकडा गेला खाली.
खेकडा काय झाला?
अका ते खेकडा आहे, अका ते तिथं,
रोहन अरे नेम लावू दिला का? नको तिथं.
पाय
अका तिथं
आ
माझा नेमले वाईट असते, डायरेक्ट पाय वाटते.
ए नको तसलं काय करू नका.
ए बाबा एक एक विषय मिटून आता सगळ्या आयुष्यात बाहेर आले तसल्या पाईप फोडण्यात, कोयते मारण्यात, बॅरल कापण्यात.
ए ए बोंगाड्या चला. आत्ता इथं आम्ही शूटिंग केलं या पेटी बशी, आप्पाचं शूटिंग केलंय है ना वैब्या.
हो.
ए चला
हे असं बेडा का आता म्हणलं असतं.
रोहन सोन बेडाक. ए बरं काय करायचं आता, कुठं जायचं आपलं? वैभ्याच राहणार जायचं नका.
अरे ती माका दिसतोय.
चला
ए त्या लिंबाला लिंबू आहेत का बघा.
ए ए ते आमचा लिंबू आहे तिकडे जायला नाही, त्याला लिंबू नाही ते.
नाही नाही तरी तरी पण तुमचं चोरायचं नाही दुसऱ्या चोरायचं,
अरे अरे आमचा लिंबू आहे त्याला लिंबू नाही ते तर.
हे जाऊ दे.
तुमचं चोरायचं नाही दुसऱ्या चोरायचं.
तरी जायचं यायला.
अरे आमच्या झाड लिंबू नसते ते.
मग काय असते? बु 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 बु.
बु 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 असते.
अरे ढेग लिंबू
ओ आपलं लिंबू ए, वय तोडताय.
ए कच्च तोड नकोस, कच्च तोड नकोस.
कच्चा बिच्चा सगळं वड, फुलं बिलं काढ सगळी.
कशाला बापा?
ते गच्ची लिंबू कच्ची.
हो बघित आहे बघित.
ए तू नको तू नको
हे तोड नको तोड नको, पिवळा तोडा फक्त. ही एवढी आहेत बघा सगळेजण तोडायला आले ते
बघ ते जरा
सर जरा पलीकडे सर.
लिंबू.
इस भाऊ हे बघा आम्ही लिंबू आम्ही लिंबू चोरा आलो या.
आता रे खाली पडलेला घ्या की मग,
कुठं खाली पडले.
खाली पडलेला एखादा घ्या असला तर,
खाली पडल्यावर काय झाले? रोहन काय करा, कच्च काढून पण काय उपयोग होणार नाही त्याचा.
पिकलेला घ्या की एखादा.
लिंबू हे जरा जरा लिंबू गावलाय मला.
हा
<laughs> म्हणजे दे प- पवनला दे. <laughs>
इथे भाऊ इथे तुमच्या नावाखाली लिंबू पडले ते तेवढं नेसता इथं आम्ही नेऊ.
हे बघा कच्चा लिंबू गाठलाय, सपलंय पाक लिंबूच या.
पाक संपलंय
पाक सपलंय हे बघा, कुंजलंय पाक.
बघा ही बघा. <laughs> प्रसाद भैया काय म्हणायचं तुम्हाला,
बघ ए
काय काय
आज तुम्ही साथ
ए
फाटलंय.
दिले बाद झाले की चला की. <laughs> कसा आहे फटका लिंबू,
कसा आहे?
तिकडे पडलाय बघ, चांगला आहे.
कशाला बाद करायला लागला, पिळून खातील की पोर आपली.
काय का असं काढायचं असतं लिंबू.
अरे तिथे एक पडलाय खाली.
वैभव शेटने एकच काढला लिंबू. कसा आहे दचक्याबाज.
वैभव शेटने एक काढला बाद झालं, आणि वैभ्या एकच काढू शकतो तेवढं.
काय वय
चला.
बघायचं आहे का? दाखवू का?
<laughs>
ऊस आलो का? चला ऊस.
ए आमचा ऊस आहे जाणार आहे तो बांडगुळा, चल तिकडे.
गंमत करायची, गंमत बघायची काय गंमत?
काय हा जाऊ की.
डोळ्यात पिळ घेऊ.
भेंडी आहेस काय?
ए माणसाचे चला.
चला जाऊया.
ए कुठे जायचं आपल्याला आता? आपल्याला जायचं तिकडं त्या टोकाला. वैभ्या घरातले आहेत का तुमच्या? ए वैभ्याच्या घरातले रानातले.
बरं असं चला की वडा फिरत फिरत जा की चला.
राहणार कशाला, राहणार कशाला?
अरे वाडा फिरत कालच गेलो आम्ही, पण आज मधनं मधनं जायचं, इथनं मधनं जाय का मधनं?
अरे तिथं शूटिंग करायला भारी आहे.
अरे बोंगड काय केलाय तो ब्लॉग बनवायचा.
काल गेला, काल ब्लॉक केला, तिकडेच गेलतो आम्ही.
कुणाच्या?
वैभ्याच्या मक्यावर मक्यावर लिंबू पिळायला का शिजवून लागा चांगला आहे.
अहो काय करू
मग तू का बाद केलास बोंकाड्या?
लिंबात बिया किती आहे? लिंबात पेक्षा बियाच जास्त आहे.
पाहुणे मीठ आहे, मीठ चटणी आहे का?
चौदा बिया आहे लिंबात.
अरे पण रस पण तेवढा पडतो या
रस प्यायला ये म्हणलं माय लिंबूचा
रस प्यान चटणी पण प्या, चटणी
लिंबू आता काय काय
वय पाहुणे चटणी मीठ टाकून आणाय पाहिजे.
घालून प्या.
लिंबू पिळून
पोरं लागायला वाईट होती तेवढंच करते.
लिंबू पिळून
अरे ती गाडी कोणाची
गाडी रे कंपनीची आहे.
आहे? कुठल्या?
ते हे नाही का?
सुंदा
हा तिथं डिस्किनाव मारतोय मी, तिथं बीप मारतोय.
बीप मारायचं रे.
काल कालचा ब्लॉग बघितला नाही का रे आपला?
नाही बघितला मी पण बघितला
तर कालचा ब्लॉग प्रसाद भाई यांनी बघितला नाही, त्यामुळे त्यांना काय अजून समज आला नाही तेवढा.
मी पण बघितलं नाही.
तू भांडगुळाच असेल तर.
मी बघायचं होतो पण काय करायचं.
आमच्या आजी बघता हो, आजी आमची म- रोज बघत्या.
हा रोज ब्लॉग बघत्या, फिरा बिरा गेला तर.
होय, ते काय तर जेवताना ठेवल्या बोलायला
पाणी पिणार आहे का कोण?
ए, चला चला या.
चला पाणी जरा पाचतो की काय.
झाड होतं पहिला रंप काढायचं होतं रोज.
हम्म होय
ही शीतल का काय बघा तुमचं बॉस शिवाय जाते या. रेकॉर्ड झालं या, रेकॉर्ड झालं या,
ऑन रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड.
रेकॉर्ड आहे बघून घ्या तुम्ही पण. चप्पल काय आले की
तर पाणी जरा प्यायचं म्हणतो या. प्रसाद भाईयांनी चालू केले पाणी प्यायला.
पाणी मारले
हा काय जीन्स अडीचशे आहे काय?
चारशे रुपये, अडीचशे रुपये, शंभरला चार,
ए शंभर चार मिळतात काय? शंभरला चार मिळते का? मग
मग ते तीनशे रुपये.
शंभर रुपयाला दोन.
व्हिडिओ चालू आहे.
बिचारा
हे तिकडं चिच खालनं बघायला लागले तिकडं आपल्याला.
बाराशे रुपयाला दोन शर्ट आणि दोन जीन्स आणतो
मग बारा मग सात तीनशे तीनशे एक जीन्स पडली.
ती बघा पाट्यात कसं पाणी जात आहे.
पाणी पितो बाबा, पाणी जरा पितो. इथं पाणी आहे.
आपल्या मित्राचं दुकान आहे, त्याला विचार की कसलं असते बार्गेनिंग.
त्याला घेऊन ह्याला घेऊन जायचं वाईट वाटत बार्गेनिंग
ओ पडला असतो बोंगाड्या. चला
रोहनला कपडे घेतले होते अं, तिथं सांगलीत.
कुठं? हा रवण्याला ही असली ही आत्ताच आहे घातलेली.
होय होय, ह्यो काय शर्ट आहे ना रोहन?
ए
ए पण तुम्ही काय नाही तू काय घेऊन आलाय? आपण चौक जात होते.
मी नाही घेऊन आलो.
तुम्ही आता इथनं तुम्ही घरला जावा, आम्ही लय फिरणार आता.
बघली का आता?
हॅलो काकाचा फोन लाव,
हा, अरे चल
<laughs>
काकाचा फोन लाव. अरे चल की सांग यार, बारके बारक नको रे आपण.
ए नाही चल.
काय बघ आपण काय.
पवन घरला जातीस का? काकाला फोन लाव एकदम.
ए लगा गप की लगा.
थांब. काय नंबर आहे बरं?
ए, अरे असू दे रे बाबा.
शेवट सत्तावीस तेवीस आहे. थांब.
अरे असू
ह्याच त्या वायरा त्या दोन दिवसात तुटलेल्या पाणी नव्हतं प्यायला.
ह्या वायरा का तुटलेल्या?
परवा दिवशी तुटलेल्या पावसात. ही बघा चला रोखाच राहणार चालते. तुला कळतंय का नाही?
हा आणलं म्हणून असलं वागायला लागला सूर्य, असली थेर करा आणला तुला इकडं.
मला माहित आहे तू नवीन, मला माहित आहे तू नवीन चप्पल घेतलीस.
हा
हा कशाला नवीन चप्पल घेतलीस?
<laughs>
कशाला घालायला हे चप्पल घेतले.
आईच्या गावात. तर
आता वैभव म्हणतो शिवाय देऊ नको, ठेव देते आम्हाला शिवाय आणि आम्ही दिला याला चालत नाही.
आता वैभव म्हणते शिवाय देऊ नका.
त्या वॉचर
हा आता आता घरातली आली, त्याच्या घरातली आली.
घालण्यात येतील तिथे गेल्यावर सुट्टी नाही याला.
ए पण अरे ढापायची कशी कंस वैभ्याच्या घरात
डापच काय वैभव करता दोन कंस द्या म्हणायचं. वैभव सांगितलं आम्हाला द्यायला.
दोन कंसात कसं व्हायचं? चार कंस ढापू
दोन कंसात चार आठ दाणं काढायचं.
म्हणजे एक ते सात जण वाटून घालेल तसा.
हा हा ह्योच ते ऊस लय फेमस आहे तोडासाठी, कारखान्यात जायसाठी.
पण तीळ नावाचा देव रेडा होता. ह्यो ह्यो
हा अरे आता कारखान्यात न्यायला आली ती काय तोडून नेलं वैभव.
ही कारखान्यात नेला का एवढाच पट्ट मारून?
मेला आहे तर काय कारखान्याला.
रिकरिंग बसली नाही त्याची, रिकरिंग बसली नाही म्हणून थांबवलंय.
हा बस थांबवलं.
साखर करा सांगितलंय, मीठ करून आणलंय. काय बोलायचं आता
काय बोलाय त्याला आता?
साखर कर म्हणलं तर मीठ करून आणलंय. कुठला कारखाना काय म्हणत वैभव म्हणलं आमचं आमच्या पप्पा त्या कामाला त्या कारखान्यात कामाला येते.
हे थांब, शिस्त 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 जाम ढापूया. तर इथं इथं शिस्त.
आता आपण मग आता मक्याची कणसं चोरायची.
आता मक्याची कणसं चोरायची ती, त्यामुळे शांततेत चला.
इथं जर मक्याची कणसं नसली
कशाची
हे जे हायब्रिड आहे लांबल्याचं टाटा सकट.
हे जी हा बरे. अरे पण ए खाली पायाकडे बघा बरं का, इथं साप असते ते.
काय तर चावतंय
अरे कुठं आहे ते पण कंस?
भेंडे कुठे
मक कुठं आहे? अरे कंस काढून नेली बघ की त्यानं.
अरे चला की आता
खाली चुकूला का पाय गुडघ्याबरोबर जाते त्यात.
हे, एवढंच कुडघ्यावर
एवढं मग काय करा इकडे बाहेर जाऊन पुढं आत येऊया चला.
एवढा नाही चिकन.
हे नको पुढनं माणसं आहे ती घरातली आहे त्याच्या.
अरे मग आधी मागल्या दारानं जायचं नसते, आधी पुढल्या दारानं जायचं असतं.
हा ब्रेड आहे.
ए तिकडे चल, तिकडे चल, तिकडे.
अरे ह्या काही जात ना आता तुझ्या कुणी आहे
मग तेच काय
भेंडे
असल्या काही जात ना बघ, असल्या काही जात ना.
आधी मागल्या दारानं जायचं असतं, आधी पुढल्या दरवाजानं जायचं असतं.
अरे असल्या काही जात ना, असल्या काही जात ना चालू त्याचं.
असलं कंजाळ कसलं कंजाळ आहे
तर फायनली आम्ही इथं कंच डापायला आलो या.
साई काय केस पांढरे झाले तुला
मग
अजून कोणाला माहित नाही.
कशाने
ए हा गबस की हाका मारू नको.
कोण आहे कुठं कोण आहे?
टेन्शन घेतोस काय?
यातली गॅस काढून घ्यायचं त्यांचं, ह्यातली गॅस काढून घ्यायची.
नाही नाही घरातली कुठं आहे ती?
वैभव घरात तिकडं आहे ते.
तिकडं आहे काय? काय?
हळूचा आणि चार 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 कंस आणि चार
ए चला, राहत ग.
ए का बस का बस.
कंस.
ए तुम्ही जाऊ नका.
तू पण जा, तू पण जा, तू पण जा.
वैब्याचा वैब्याचा तुझा स्वतः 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 मालक.
अरे तुझ्या जा की तू तुझ्या बाण असली कंस भाजून खाल्लेले का?
अरे ही ह्या ती
कसली कंस आहेत बघ आहे घालाय आमच्या आतडी बाहेर येतील चावून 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 चावून
असली कंस पाडायचे, दात पडतील दात.
वैभवला म्हणलं शेंग आहे का तर शेंग नाही ह्याला, एक बी शेंग नाही.
नुसता देठच आहे
एक शांग आहे की.
त्या वल्ली वल्ली कंस आणखी वाळी कंस.
अरे आधी त्यांच्या रानात नाही पीक नाणी कावल तिकडे. चला चला तटशी राहिलूया.
ही असली कंस खाऊन काय करायचं आणि म्हणला सुटकर नाही वाळा सुटकर नाही हो. आता दात पडले भाजायचं का तळायचं का चिरडून ह्याचं पाणी पाणी करून खायचं काय?
वाळ्यानं व दात पडतील यानं. पॉपकॉर्न करायचं, पॉपकॉर्न करायचं डायरेक्ट.
पॉपकॉर्न करायला लय वेळ लागतोय. केला असतं पॉपकॉर्न करा का पॉपकॉर्न सांग
नको होणार नाही याचं. वैब्या चांगल्या मनाने देणार नाही बघ की तोंड हसतंय नुसतं वरण जाऊते हसत्याला आतनं.
काय तरी पॉपकॉर्न खाऊन आमचं
चला म्हणा ती बघ बोंगाडी ढापाय गेली ती ढापाडी ढापाडी बघ की बघ याने ढापाय आणलंय.
पॉपकॉर्न खाऊन आमचं
टाकी.
हे चला दुसरी तर ढापूया राहू दे.
रोहन भाई हे घ्या.
ए थांब ना कवळे.
ए, चला. ए नाही ती कवळी.
हे बघ की कनेक्ट.
अव तिकडं आली सगळी घरातली तुमच्या वर.
बघ
हे नको आम्हाला.
वैभ्या ए ते ठेव इथं.
कवळ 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 नको बाळाचे.
कवळाय कवळाय चल.
हे शेत पिकली ती.
चला चला आता तू पुढे जाऊया.
हे नाही.
आ, काल अं, तर आमचा इथंच प्लॅनिंग बिस्काटला सगळा.
जेवण करू.
वा. ए, संध्याकाळी जेवायला जायचं होय.
संध्याकाळी ना.
नाही नाही आज नाही जुळणार नाही मला. अं, आता काय हा ढापायचं मग राहिलं आता?
आता डापायची, आता ऊसाचं कन्सर्न डापायचे.
अहो, आता ऊसाचं ढापायचे की ऊसाचं हे तुर ढापूया का आता? याच्या आईला जी ढापाय आलं तो जे ढापाय मिळाला नाही.
आता शेवरी शेवरी तुला माझं
अरे हत्ती कस कोण लावला हो?
वय
तुम्ही लावला काय?
होय.
वय बी हत्ती कस लावलंस का एवढं सगळा गुरांच्यासाठी खास?
तुला माझ्या धावतोय की तिकडे जरा धाव रे.
काय <laughs> काय मक्याची कणसं काढलीस का खायला लागत अन्न?
शेवरीचा पाला
काय भांगलून कसलं काढलं बघ की वैभवनं.
शेवटीच पाला खायला घातला ते. वैभव हत्ती कस लावलं जोरात.
वैभवला कार्यक्रम करायला लागतोय म्हणलं भांगल ना असेल.
हे चला ए, आता कुठं जाय तुमच्या हिरो जाय तिकडं काय द- पेरू बिरू काय खायला येते का?
होय होय असतील बघा.
काय नाही त्या इथं काय पेरवाय हा कुठं काय सगळं नाही
पेरवाच झाडू कुठं आहे तिथं? मग आता लिंबवाची, संत्रीची, मोसंबीची.
तसलं काय नाही इथं.
नाही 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 तिथं साप असते ते नाही आबा, तुम्ही जावा घरला.
ए साई ओंकार साई पवन जाऊ तुम्हाला जाऊ तुम्ही ए ओ इथला रस्ता वाढलाय नाही आम्ही हिथं सोडतो, इथून जाऊ.
तर अ, सध्या आम्ही मार्गक्रमण आमचं चालू केलंय.
साई तुला आता शेवट पाहिजे सांगते घरला जा.
अ, बघू काय गावतंय का आता.
शेवट काय सांगितलं शेवट.
काय लई खस्त्या खायला लागणार आहे आज असं वाटतंय आम्हाला, कारण अ, एवढं खडतर.
अरे
अरे द- चाला यायला पाहिजे का ना नांगरून ठेवल्यास.
अरे गबज जावा.
प्रत्येक डेकळा एक पाय ठेवायचा.
ए टाटा बाय बाय भावानो जावा.
टू करायचा सात वाजता सगळ्यांनी या तिथं बरं का. याचा पवन भूताचं पार्ट टू करायचा आहे सात वाजता या.
काय करायचं आहे? पार्ट टू करायचं आज?
होय मी म्हणलं पार्ट टू टू करायचा आहे त्याचे घालवले घरला.
कोण म्हणलं?
अरे मुंगोस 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 गेला खाली.
कुठं आहे? तर ए इकडं बघा, टाटा करा एकदा, टाटा करा.
जावा.
जावा निघा चाटशिरे हाला. पहिला हाला तुम्ही इथनं निघ चाटशिरे. हा आली ती तोंडवर करून आम्ही फिरा येणार म्हणून. हा, कशाला रे पाहिजे असलं? हा
हे नुसतं आयच्या गावाचं शिव्या लावली शेंगदाण खायला.
कुणाच्या?
शेंगदाण
वैभवचं शेंगदाण, वैभवचं शेंगदाण आहे ना.
चार याला उपटलं, चार शेंगा गावले एका शेंगा एका याला एक शेंगा गावले. अव्वा पाणी पाजलं इथं.
वाईट. अरे पाणी पाजलंय रे, कसं जायचं मग आपण? ही बघा पाण्यानं ढो झाला इथं.
आता पाय पाय
घरला जाऊ वाटण झालंय त्यांनाच. ती शंभर टक्के एकशे एक टक्का सांगतो मी राहून ती मागं नाही येणार आपल्या. अरे लय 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 आहे ती वाईट आहे ती कार्यकर्ते.
एखाद्या चालेल झाले पुढे चालतात.
कोणाला फोन आला?
हॅलो हा आली
हा इथं रानात आलोय.
रानात लागलोय, रानावानात फिरायला मी ब्लॉक करत असंच.
रानात आहे, रानात रानात
अगं इकडं व्हिडिओ करा आलोय आप्पा संग.
आलोय जरा
आप्पा संग
नाही ते आरसरी त्या संग जरा व्हिडिओ करायला आलोय. काय त्याला बघ का
सम काय
मग त्या समवायचं कोण बघत नाही व्हिडिओ आपलं, सगळे बघतात.
सगळी होयच की.
हा मग त्यामुळे कसं सगळ्यांना कंटेंट आवडलं पाहिजे.
काँग्रेस काँग्रेस मी काँग्रेस उपटलं या.
हा तेवढा विषय आहे त्यामुळं चला.
भाजप तुम्ही कुठं आहे फक्त ध्यान द्या माझ्याकडे. मी काँग्रेसला उपडून टाकले.
घाला घाला ठेवू का?
घरला जावा ना, पोटर उपटून मारण्यात येईल.
हा चालतंय, जेवलीच ना का आंबट? चालतंय, जेव आणि झोप आणि फोन ठेवू का? हा चालतंय, ठेवतो ठेवतो ठेव.
ठेव फोन चाटशिरी.
कायच कामच नाही तुला आता, ठेव.
<laughs> तर विषय काय झाला प्रसाद भाई, तुम्ही म्हटलं ती बरोबर आहे, सगळ्यांनी बघितलं पाहिजे कंटेंट, पण सगळी बघते तीच.
ठेवलाय फोन आता. हा बरोबर आहे. आपण काय करा माहिती का, आता आपण जाऊया वड्यात, वड्यातनं कळून जाऊया तलाव्यावर.
हा हा तुझ्या कोणी आहे सापाय दिलंय वड्या वड्याच कडनं.
वड्यातनं नाही जायचं रस्ते, वड्याच्या कडेनं रस्त्यानं डांबऱ्या की अरे की लांब.
हा हेकंड झाला की मग हेकंड.